हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळे? Payal Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर काय, सकाळी सकाळी पाणीसुद्धा पिले नाही, मला खूप जास्त भूक लागली आहे. पहिलं मी पाणी पिणार एक ग्लास बसून हळूहळू तुम्ही सांगितल्याप्रमाणे, ठीक आहे. आणि मी थोडंसं थोडंसं कोमट पाणी पिते, कारण की हे साधं पाणी प्यायला जात नाही आता सध्या तरी, खूप जास्त मग मळमळतं मला, म्हणून त्याच्यामुळे थोडंसं कोमट पाणी करते. आणि आज म्हणलं नाश्त्याला काहीतरी वेगळं ट्राय करावं, जसं की उपमा खाऊशी वाटतोय <laughs> म्हणून म्हणलं उपमा आज ट्राय करावा. आणि हा ग्लास कोणी लावला होता वरती, खूप जास्त घाण आहे, बघूनच मला कसं तरी वाटलं. उपमा बनवते आज मस्तपैकी आणि मस्त खाते. उलटी झाली तर होऊन द्या, पुढचं पुढं बघता येईल. गाईज, माझा झालाय नाश्ता करून आणि जसं जसं आता मला 5 मंथ चालू होईल, तर मी करते चपाती. आता नाश्ता करून झालाय, गोळ्या खायच्यात मला, पण म्हणलं पहिली चपाती करावं आणि मग गोळ्या खावं. गाईज, आता वाजलाय 1 आणि आज माझी हालत एकदम बेकार झाली आहे.
तर गाईज, झाले आमचं चहा पाणी नाश्ता पाणी चालू आहे आता. आणि मम्मी आणि पप्पा गेलेले आहेत बाहेर भाजी आणायला, काय उद्या शनिवार आहे. आणि आमचे ब्लॉग सगळे आता पुढे मागवणार आहेत, कारण 4 ब्लॉग पडलेत आणि तेव्हाच आम्ही 4 ब्लॉग शूट पण केल्यात. तर कोणता ब्लॉग कधी पडेल काय सांगता येत नाही. आणि हे बघा, आम्ही पायलची केली हे बावळट चोर ओटी, पायलची चोर ओटी झालेली आहे. काही लवकर त्याचा ब्लॉग पण पोस्ट पडेल, व्हिडिओ पण येतील. स्टे ट्यून. तुम्हाला बघायला आवडेल का पायलची चोर ओटी, चोर ओटी. तर पायल मला ठेवते चहा आणि मग पप्पाला मम्मीला पण चहा ॲडव्हान्समध्ये ठेवून ठेवते, कारण ती कुठे गेल्यात ते आता आम्हाला माहीत नाही. आम्ही अंदाज लावलाय की ती आज भाजी आणायला गेली असेल, कारण उद्या शनिवार आहे आणि शनिवारची भाजी चांगली भेटत नाही, त्यामुळे भेटूया आपण मम्मी पप्पा आल्यावरती. चाय प्यायची आधीच पायला यायला लागले. काय काय रडतीस पायल? आता होणारच ना, थोडाफार त्रास होणारच की. आता काल नाही उलट झालं, आज होणारच. रोजचे दिवस एकसारखा नसतो ना. आजचं वातावरण पण किती घाण होतं. काय रडते? तुला म्हणत उलटीवरची गोळी का खाल्ली का तू उलटीवरची गोळी? होय पायल, खा ना मग उलटीवरची गोळी जरा.
नको रडू, बी स्ट्रॉंग.
तळलेला मासा आहे ना. तर गाईज, आज आम्ही बनवणार आहे वाकट मासा टाकून पावटा. तर बघा, मस्त पावटा आहे आणि त्यासोबत आहे मासा, जो की आम्ही तोडलाय. एवढा मोठा होता सुकलेला मासा, सुकलेला असतो तो. तर मी मासा खाणार नाही. तुम्ही परत कमेंट करताल की दीदी तू परत मासा खाती का म्हणून. मी मासा खाणार नाहीये, म्हणजे खाल्ला तरी पण हा मासा मला एवढा काही आवडत नाही. आणि हा सुकलेला आहे. हे सगळं त्याचं एकदम सुखा पण बघून मला आधीच कसं तरी वाटतंय आणि माझं रडून पण झालंय. मी आता हसते कारण की मी उलटीची गोळी खाल्ली. आणि जर मी उलटीची गोळी खाल्ली नसती तर मी कशी हसते?
नाही, Mood Swing होत राहतात ना.
तर मी कशी हसते सांग ना. मी जर उलटीची गोळी खाल्ली नसते आता तर कशी हसते सांग. तसं नाही, तुला कसं करत असते सारखी? मी प्रतीकला एकच असं करत असते, प्रतीक. माझा सारखा आवाज असाच निघतो मग, प्रतीक मला असं होतंय म्हणून मी गोळी खाल्ली काही. आणि आता मला गोळी खाल्ली तर जेवण तरी जाईल. सकाळपासून काही नाही माझ्या पोटात राहिलं, फक्त कैरी खाल्लेली पोटात राहिली आहे, ती अजून निघलेली नाहीये. तर त्याच्यामुळे आता मस्तपैकी मटणासारखी भाजी बनवते. मम्मी म्हणली मटणासारखी भाजी बनव. ह्या दोघांची भाजी बनवल्यावर तुम्हाला दाखवते. मी पहिल्यांदा बनवते ही भाजी मिक्सवाली. ह्याची बनवली मी भाजी पहिली, पण हे पावटं टाकून पहिल्यांदा बनवते भाजी. तर झालं, बघू आपण. आणि पप्पा दाखवू तिकडे काय करतात. इकडे इकडे. औ शपथच, औ शपथच, जसा आपला ब्लॉग चालू झालाय पप्पा उठून बेडवरती गेलेत गाईज. आतापर्यंत इथं पावटा निवडू लागत होते मम्मीला. मम्मी गेली बाथरूम मध्ये, पप्पा लगेच वरती जाऊन बसला. तर मेथी निवडायची, अजून भाज्या आहेत खूप साऱ्या, पण ब्लॉग चालू आहे म्हणून पप्पा मुद्दाम उठले. परत आता मम्मी आले ना बाथरूम मधून, परत पप्पा खाली येऊन बसणार. तेव्हा मी तुम्हाला दाखवते गपचूप मध्ये ब्लॉग.
आता नाही येणार. तर गाईज, हा काय काय झालं?
हा मसाला काय म्हणतो त्याला, काय आहे भाजीचं नाव? पावटा मसाला, सुकी पावटा ह्याची भाजी. चला आता ह्यात मिक्स करू आपण. हे मी तेलात फ्राय करून टाकले ते.
हे बघ, हिने अख्खी दुपारी अख्खी खाली खाली का अर्धीच होती?
अर्धी होती, पण मी ती पूर्ण एकदम बघ ना कशी खाल्ली आहे बघ ना.
दिसतंय दिसतंय.
त्याला एकदम काही ठेवलेलं नाही मांस. पण तुला सांगू, मला त्याच्या आधी खूप साऱ्या उलट झाल्या आणि जशी मी कैरी खाल्ली का त्याच्यानंतर मला फक्त मळमळलं, उलटी झाली नाही.
झोपली त्यानंतर तू?
तेच ना, उलटी होते म्हणून मी झोपले. काय करू बळ बळ.
तर इथं का तुम्हाला सांगितलं जसं की भाजी आपला आता आठवड्याभराचं भाजी चालते पालाय. काय म्हणते आम्ही?
भाजी घेऊन आले, सुकट बोंबील.
येस, सुकट बोंबील मावशी आणले किती सुकट बोंबील मंडई. तर हे बघा, आपली इथं सगळं भाजी मग त्यातलं आज एकाचं उद्घाटन झालेलं आहे. आज खाणार आहे मस्तपैकी.
उघडत नाही रे.
काय?
अरे मिक्सर.
भांडव उघडलं उघडलं.
ऍक्टिंग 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 ब्लॉग मध्ये बघितलं सगळ्यांनी.
अरे तेलकट हात आहे हे बघ. अरे शपथ नव्हतं उघडत. अरे शपथ नव्हतं उघडत.
नशीब बरं आलं माझा कॅमेरा चालू होता. नशीब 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 कॅमेरा चालू होता.
अरे खरं नव्हतं उघडत.
तर चला आता भेटू थोड्या वेळानंतर.
शहाणपणा.
मम्मी मम्मीच्या कामात आहे, पायलच्या कामात आहे आणि ह्या दोघींचं काम झाले की मेन पप्पा आमच्या कामात आहे. आम्हाला पण ताक बनवायचं आहे, त्यामुळं असं जरा वेळेचं मिसमॅच आहे.
हा,
आम्हाला ब्लॉग पण एडिट करायचा आहे. तर भेटूया आपण थोड्या वेळानंतर.
आणि ब्लॉग एवढे झालेत ना की गाईज मोबाईल मध्ये थोडा सुद्धा स्पेस नाहीये आणि आता सगळं डिलीट करून हा ब्लॉग शूट करतोय आम्ही.
येस, डिलीट डिलीट करतोय आणि पोस्ट शूट करतोय.
म्हणजे आम्ही ना एवढे नालायक झालोय. हा ब्लॉग करतोय, डिलीट करतोय स्पेस आणि मग ब्लॉग करतोय. बापरे, हेच चाललोय किती दिवस झाले.
तर चला, भाजी झाली आमची तयार. पाहायला दिसते खूप काळी काळी.
पण मला नाही आवडली, त्या माशाची चव लागते त्याच्यामध्ये म्हणून. तर इथं बघा, तर मी तुम्हाला दाखवते. इथं बघा, नो मासा, फक्त पावटा.
नो मासा.
मला माहित नाही मला खातात का नाही म्हणून, मी खातच नाही.
आणि इकडं मम्मी करते जेवण. बोल मम्मी.
मग मी पहिलं पण तुम्ही केलंय हे कालवण?
ते लय पावळं एक वाकट आहे.
लय दिवसापूर्वी केलं असेल मला वाटते.
लय वर्षापूर्वी. हा, मी आल्यापासून तर नाही केलंय. मी आल्यापासून हे पहिल्यांदा नाही, मी
केलं असेल, केलंय का?
वाकट आहे वाकट.
आल्यापासून नाही केलं. 3 वर्ष तर नाही केलं, आधीच माहित नाही.
आता पावटा गाव.
पण एवढं माहितीये, सोनू कॉलेजमध्ये असताना डबा आणायचा, त्या प्रत्येक भाजीमध्ये सुकट असायची, कांद्याची पात पण असायची आणि सुकट असायची.
कांद्याची पात,
वांग्यामध्ये पण मम्मी टाकते सुकट, लय भारी लागतं.
कांद्याची पात म्हणजे काय माहिती.
गाईज, आज मलाच माझं तोंड बघूशी वाटत नाहीये, कारण मी आज 5 वाजता किंवा 6 वाजता तोंड पण धुतलेलं नाही, आवरलं पण नाही. माझी सगळी इच्छा मेली आता, म्हणजे इतका वैताग आलाय मला. मी खरं सांगते, मला उलटीच्या त्रासाने मला कसं तरी होतंय आणि सांगू शकत नाही. 6 वाजता पण मी खाली गेले, पहिला चहा ठेवला, त्याच्यानंतर मी तर रडायलाच लागले, कारण मला ते कंट्रोलच होत नव्हतं की एकदम नाही का असं विकनेस आल्यागत आणि असं चक्कर आल्यागत होत होतं. परत माझी चिडचिड होत होती, असं वाटत होतं की कोणाला तरी खूप मारावं जाऊन नाही का असं, किंवा कोणाला तरी शिव्या घालाव्या आणि भांडणं कराव्या, अशी खूप इतकं इरिटेट होत होतं ना. मग प्रतीकला कसं तरी वाटलं तर म्हटलं प्लीज उलटीची गोळी मला, म्हणजे खाऊन देत नाही माझी मम्मी गोळी. माझी मम्मी म्हणते की उलटी नॅचरल आहे, त्याला कंट्रोल नको करू, येऊन दे, झाली तर होऊन दे. पण आज मला खूपच जास्त त्रास होत होता म्हणून मी खाऊन टाकली गोळी. असा माझा आजचा एवढा घाण दिवस गेला, मी तुम्हाला काय सांगू. इतकं इरिटेड ना, इतकं इरिटेड ना मी लाईफमध्ये कधी नाही झाले. म्हणजे असं अधूनमधून माझ्या प्रेग्नन्सीमध्येच मी इरिटेट व्हायला लागली जास्त. तर आता काय करू शकत नाही, हार्मोन्स चेंज होतात, त्याच्यामुळे चिडचिड पण होती. सगळं सहन करायचं हेच ठरवलं मी आता. भलेही मी रडले तरी पण ते सहन करते. आणि मग मी गोळी खाल्ली ती उलटीची आणि मग मी किचनमध्ये स्वयंपाकाला उभी राहिले. आता मला थोडंसं चांगलं वाटतंय, कारण सकाळपासून मी आत्ता जेवली आहे. दुपारी जेवले होते पण त्याचा काही फायदा नाही झाला. जेवल्या जेवल्या लगेच उलटी केली, त्याच्यामुळे माझ्या पोटात काहीच नव्हतं. आणि भूक लागली ना की खूप अशी चिडचिड होते, असं वाटतं काहीतरी खावं काहीतरी खावं, पण नंतर असं वाटतं अरे खाल्लं की लगेच उलटी येईल, त्याच्यामुळे अजूनच चिडचिड होती. मग काय तर सांगायलाच नको. असा दिवस गेलाय माझा आजचा, एकदम भंगार. खरंच इतका घाण दिवस गेलाय. तर जाऊन दे, असो, असं तर होतच राहणार आणि अशी चिडचिड होतच राहणार, पण मी कंट्रोल करायला शिकणार आहे आता, स्वतःवरती कंट्रोल करायचा आणि चिडचिड करायची नाही. तर चला आता अंथरूण वगैरे टाकते, कारण दिवसभर ते बेडशीट असतं हे वालं, त्याच्यावर तर काय आम्ही झोपत नाही, कारण दिवसभर एकच असतं ना, त्याच्यामुळे आम्ही रात्री झोपताना दुसरं टाकतो आणि मग झोपत असतो. कारण मला नाही आवडत दिवसभर पण त्याच बेडशीटवर बसायचं आणि रात्री पण त्याच बेडशीटवर झोपायचं, ते मला नाही आवडत. तर आता सगळं घर आवरते, झाडू मारते. सकाळी झाडू मारलेला, त्याच्यानंतर दिवसभर मी झाडू नाही मारला घरात, हालतच नव्हती माझी ती. आता पण जेवण केलं, सगळी भांडी आवरली आणि मग वरती आले. प्रतीक आणि पप्पा गेलेत मागे डेअरीमध्ये ताक बनवायला. मग त्यांना म्हणलं तुम्ही येसपर्यंत मी आवरते, थोडेसे ब्लॉग एडिट करते आणि स्पेस रिकामा करते मोबाईलमधला. तर असा होता माझा आजचा दिवस, एकदम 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 बोरिंग, एकदम घाण. काही हरकत नाही, उद्याचा दिवस देवा चांगला येऊन दे, उलटी नको होऊन दे. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.